नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. इंदोरी वराळे जिल्हा परिषद गटाच्या इच्छुक उमेदवार मेघाताई प्रशांत भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त काळाची गरज ओळखून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या भव्य रक्तदान शिबिराला रक्तदात्या रक्तदात्यांनी उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. विज्ञानाला रक्ताचा शोध लावता आलेला नाही, त्यामुळं देशासाठी लढणारे जे सैनिक आहेत, जखमी आहेत आणि ज्या रुग्ण आहेत यांना रक्ताची अत्यंत गरज आहे. ही गरज ओळखून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. म्हणजे गरजूंना कायमच मदतीचा हात देणारे या ठिकाणी प्रशांतदादा भागवत युवा मंच आणि या ठिकाणी मेघाताई प्रशांत दादा भागवत यांच्या वतीनं आज या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे. कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित झालेले जे मान्यवर आहेत आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. काय सांगाल, रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे काळाची गरज ओळखून,
अतिशय सुप्त उपक्रम आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज देशात रक्ताची फार मोठी गरज आहे. त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज चांगला उपक्रम राबवला. त्यांना मी त्या त्या उपक्रमाबद्दल मनापासून शुभेच्छा देतो व त्यांच्या पुढील भावी वाटचालीस मनापासून आमच्या इंदुरी ग्रामस्थांच्या वतीनं व मावळ तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
काय सांगाल रक्तदान शिबिराबद्दल, काय नाव?
अत्यंत चांगला उपक्रम आहे. प्रशांतदादा भागवत नेहमी समाजासाठी कायम एक पाऊल पुढं असतात. आमचे खूप जुने सहकारी आहे. मी भंडारडोंगर संस्थांच्या वतीने त्यांना पुढील भावी कार्यास हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
बरं, काय सांगाल रक्तदान शिबिर हे काळाची गरज ओळखून इंदोरी वराळे जिल्हा परिषद गटाच्या ज्या इच्छुक सदस्य आहेत त्यांच्या वती वाढदिवसानिमित्त आयोजन केले,
नक्कीच प्रशांतदादा भागवत हे गेले चार वर्षापासून इंदोरी वराळे जिल्हा परिषद गटामध्ये पहिला गट सोमाटणा होता, त्या गटामध्ये सुद्धा ते आरोग्य शिबिर असेल, पुन्हा तुमच्या क्रिकेटच्या स्पर्धा असतील, गरीब विद्यार्थ्यांना गरजू उपयोगी साहित्य असतील, असे व्याख्यानमाला असतील, अशा विविध उपक्रमांमध्ये ते अग्रगण्य म्हणून त्यांची या ठिकाणी ख्याती आहे. मी इंदोरी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आमच्या मेघाताईंना या ठिकाणी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी वाटचालीस, त्यांच्या राजकीय वाटचालीस मी इंदोरी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी आयुष्य आनंदी निरोगी जावो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
काय शुभेच्छा द्याल, काय नाव तुमचं?
आमच्या गावचे लाडकी व्यक्तिमत्व प्रशांतदादा भागवत आणि यांच्या मिसेस मेघाताई भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त आज जे कार्यक्रमाचं नियोजन झाले, अतिशय सुंदर नियोजन झाले आणि सर्व गाववाल्यांची आमची इच्छा आहे की मेघाताईच्या मनातील इच्छा, त्यांनी केलेले कार्य, त्या कार्याला साऱ्या गाववाल्यांचा पाठिंबा, त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण हो अशी मी इंदुरी ग्रामस्थांच्या वतीने प्रार्थना करतो.
गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी उपक्रमाचं आयोजन करणारे मेघाताई प्रशांतदादा भागवत आणि आज जो काही काळाची गरज म्हणजे की ज्यावेळेस एखाद्या जखमीला रक्त वेळेत भेटत नाही त्यावेळेस त्याला मृत्यूला सामोरं जावं लागतं. त्यामुळं रक्तदान करणं हे आपली सामाजिक जमा जबाबदारी असल्याचं इंदोरी वराळे जिल्हा परिषद गटाच्या इच्छुक सदस्या मेघाताई प्रशांत भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त जो भव्य असा रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहे, काय सांगाल, काय नाव तुमचं,
मी जयंत सूर्यकांत राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस माजी अध्यक्ष आणि संजय गांधी निराधार योजनेचा सदस्य, मावळ तालुका. आज सकल मराठा परिवाराच्या वतीने मेघाताई भागवत यांचा वाढदिवसानिमित्त रक्तदानाचा शिबिर ठेवलेलं आहे इंदोरी गावामध्ये हनुमान मंदिरामध्ये. त्याला त्या अशा उपक्रमाला जगातलं सर्वात मोठं दान म्हणून समजलं जातं. हे एवढं मोठं दान करून मेघाताई भागवत यांना आम्ही त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात आणि त्यांच्या भावी काळासाठी जिल्हा परिषद इच्छुक म्हणून आहेत त्याही इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून त्यांना आम्ही रक्तदान करून पाठिंबा देण्याचं योगदान आज आम्ही केलेलं आहे. धन्यवाद.
काय सांगाल या उपक्रमाबद्दल, काय नाव?
खरं तर हा उपक्रम अतिशय उल्लेखनीय आहे आणि आमचे सहकारी मित्र प्रशांत शेठ भागवत आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय मेघाताई प्रशांत भागवत यांनी हा कार्यक्रम घेतला. खरं तर त्यांना सकल मराठा समाजाच्या वतीने मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि अनेक मराठा समाजाची आंदोलनं या या दोन तीन वर्षामध्ये झाली, त्या सर्व मराठा समाजाला जे जे काही योगदान लागेल ते आदरणीय प्रशांत भागवत आणि मेघाताई प्रशांत भागवत यांनी सहकार्य केलं. मग ते आर्थिक असेल, स्वतःच्या जागेवरती काही उपक्रम करायचे असेल ते असतील, किंवा कुठं मराठा समाजाचा मोर्चा असेल त्या ठिकाणी बसचं नियोजन असेल, या सर्व नियोजनात आम्ही आमचे सहकारी प्रशांत शेठ भागवत यांनी आर्थिक योगदान दिलेलं आहे. त्याबद्दल मी सकल मराठा समाजाच्या वतीने प्रशांत शेठ भागवत आणि आदरणीय मेघाताई प्रशांत भागवत यांना मनापासून त्यांचे आभार मानतो.
इंदोरी गावचे सरपंच शशिकांत शिंदे, काय शुभेच्छा द्याल?
गेले चार वर्ष झाले प्रशांतदादा भागवत यांची जी कामं चाललेली आहे अतिशय उत्कृष्ट प्रकारे आणि चांगल्या प्रकारे, ज्या प्रकारे आपल्या मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांचे पण जसे भव्य प्रकारे कार्यक्रम चालतात, अशाच पद्धतीचे आमच्या गावचे एक उभरतं नेतृत्व प्रशांतदादा भागवत आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मेघाताई भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांनी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. तर या रक्तदान शिबिराचा खूप फायदा म्हणजे गोरगरीब लोक असतील, तसेच अजून ज्या लोकांची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नसते, ज्यांना बाबा रक्त घेण्याची पण ऐपत नसते, अशा लोकांसाठी हा कार्य उपक्रम करून त्यांचे खूप सारे आशीर्वाद मेघाताईला आणि प्रशांतदादांना भेटणार आहेत. तर मी सर्वप्रथमतः तर गावच्या वतीने, इंदोरी ग्रामपंचायतीच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो की असा उपक्रम केल्यामुळे गावचं पण नावाची गावचं पण नाव होतं अशा उपक्रमांमुळे. तर तसंच मी मेघाताईंना आजच्या ह्या त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
काय शुभेच्छा द्याल या उपक्रमाला, काय नाव,
मी प्रथमतः आमच्या वहिनी सौ मेघाताई प्रशांतदादा भागवत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. प्रशांतदादांनी गेल्या चार वर्षापासून क्रीडा क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, त्याचप्रमाणे सांप्रदायिक क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रांमध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी आणि समाज उपयोगी, समाजाच्या हिताची बरेच कामं केलेली आपल्याला पाहायला मिळतात. प्रशांतदादा भागवत हे आमच्या इंदोरी जिल्हा परिषद गणातील एक इच्छुक उमेदवार होते, परंतु आरक्षणाअभावी समजा आत्ता ते वहिनींना महिला आरक्षण असल्यामुळं आज वहिनी इच्छुक आहेत. मी इंदोरी ग्रामस्थांच्या वतीने आणि आमच्या इंदोरी गणाच्या वतीने वहिनींना त्यांच्या भावी राजकीय कारकिर्दी कारकिर्दीत उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो आणि त्यांच्या मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण हो अशी मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि आमच्या वहिनींना पण एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
काय नाव तुमचं, काय शुभेच्छा द्याल?
माझं नाव जयश्री गोरख सावंत. हां, मेघाताईंना आज वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी आज र सकल मराठा परिवार रक्तदान शिबिर केलं. त्या रक्तामुळे व अनेक जणांचे मृत्यूपासून प्राण वाचणार आहे. त्यांच्या बहु भरपूर आरोग्यासाठी भरपूर लोकांना त्याचा योगदान होणार आहे. त्यामुळे हे कार्य खूप मोठ्या हे हे प्रमाणात चांगल्याच प्रकारचे आहे आणि ह्या कार्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि पुढील त्यांच्या झेडपी सदस्य वाटचालीसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी प्रशांत दादा भागवत आहेत. दादा, काय सांगाल की समाज उपयोगी उपक्रम तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून राबवताय, गरजूंना मदतीचा हात देताय. आज मेघाताईंच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये सकल मराठा परिवार मावळ तालुका आणि प्रशांतदादा भागवत युवा मंच आयोजित इंदोरी वराळे जिल्हा परिषद गटाच्या इच्छुक उमेदवार मेघाताई भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन केले, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं सकल मराठा परिवार मावळ तालुका आणि प्रशांतदादा युवा मंचच्या वतीनं माझी सौभाग्यवती मेघाताई भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. आज उपलब्ध असणारा रक्ताचा पुरवठा आणि हॉस्पिटलमध्ये लागणारी रक्ताची गरज फार विषमता आहे. पाच दिवसापूर्वी आमचे सहकारी मित्र विक्रांतजी काशीद यांचे वडील विजयश्री काशीद यांना डी वाय पाटील कॉलेजमध्ये रक्ताची गरज असताना त्यावेळेस आमच्या प्रगती मित्र मंडळ असेल, प्रशांतदादा युवा मंच असेल, या मित्रपरिवारांनी रक्तदान केलं आणि त्यावेळेस तिथं ते उभे राहिले. आज हॉस्पिटलमध्ये जे रक्ताचा तुटवडा आहे तो न भरणारा आहे. मग आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या हेतून खऱ्या अर्थानं कुठंतरी आपण रुग्णांना काही मदत करू शकतो आणि सर्वात श्रेष्ठ दान असं रक्तदान आहे. हे रक्तदानाच्या माध्यमातून आता गेले पंधरा दिवसात मी देखील दोनदा रक्तदान केलेलं आहे. मग आपण आपल्या कृतीतून एक रुग्णांची समाजाची सेवा करावी या हेतून हा वाढदिवस करण्याचा आम्ही घाट घातला. मी आपणा सर्वांच्या उपस्थितीत आपल्या लाईव्हद्वारे सांगू इच्छितो, ज्यांनी ज्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतला, आमचे जयंत राऊत असतील, आमचे सरपंच असतील, सर्व सहकारी ज्यांनी ज्यांनी रक्तदान दिलं त्या रक्तदानाचा हा ठेवा अनमोल आहे आणि असंच प्रेम, असंच सदैव आमच्या पाठीशी आशीर्वाद राहू द्या. या ठिकाणी हीच मी मारुती रायाची प्रार्थना करतो आणि सर्वांनी या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो.
या ठिकाणी अतुलजी मराठे आहेत, काय उपक्रमाला शुभेच्छा द्याल?
या ठिकाणी मेघाताई ब भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त हा अतिशय सुप्त असा रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आम्ही पण या ठिकाणी या कार्यक्रमात सहभागी झालो. गेले अर्धा तास झाला आम्ही पाहतोय तरुणांचा या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रक्तदानाला मिळत आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो की प्रत्येकाने सहा महिन्यातून एकदा तरी रक्तदान करावं आणि हा उपक्रम घेतल्याबद्दल मी भागवत कुटुंबाचे स्वागत करतो. या ठिकाणी मेघाताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षापासून प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं समाज उपयोगी उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. तर आंबीचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब गोजगे आहेत, काय शुभेच्छा द्याल?
बाबासाहेब गणपतराव घोडके, माजी सरपंच आंबेगावचे, आपले जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्यांना आपण सगळ्यांनी एकमेकांनी सहकार्य करून त्यांना आपण निवडून आणलंच पाहिजे. आणि आणि ते आपल्या मागे सुनील शेळके आहे आमदार राहणार, हां, एवढं ऐकून आपण मेघाताई आणि भागवताला असेल, सुनील शेळके असेल, त्यांच्या मागे आपण ठामपणे उभं राहून काम केलं पाहिजे. मावळ तालुक्याने पंचायत समितीच्या असा जे असेल, जिल्हा परिषदेचे असेल, त्यांना आपण सगळ्यांनी हातभार लावलो पाहिजे. उगाच कुणाचं ऐकून काय फायदा नाही आणि कधी मारलं तर आपल्या पाठीवर थाप मारू शकते भागवत. हा, एवढं बोलून माझ्या भाषेत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या ठिकाणी आज ज्यांचा वाढदिवस आहे, इंदोरी वराळे जिल्हा परिषद गटाच्या इच्छुक उमेदवार मेघाताई प्रशांत भागवत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी भरत नाना गोजगे पण या ठिकाणी आलेत. काय वाढदिवसानिमित्त शुभेच्छा?
आपण वाढदिवसानिमित्त मेघाताई भागवत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जिल्हा परिषद लवकरात लवकर त्यांना तिकीट देऊन अण्णांनी त्यांना सिद्ध करावं एवढीच आपली नम्र विनंती.
आज ज्यांचा वाढदिवस आहे त्या इंदोरी वराळे जिल्हा परिषद गटाच्या इच्छुक सदस्या मेघाताई प्रशांत भागवत आहेत. ताई, काय सांगाल की तुमच्या वाढदिवसानिमित्त समाजाची गरज ओळखून विज्ञानाला जिथं रक्ताचा शोध लावता आला नाही त्या ठिकाणी तुम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करून रक्तदान जे जखमी आहेत, जे गरजू आहेत यांची गरज भागवण्यासाठी भव्य आयोजन केलं, काय सांगाल?
आज सकल मराठा परिवार आणि प्रशांतदादा युवा मंचाच्या वतीने जे भव्य असं रक्तदान शिबिर करण्यात आलं, ते थॅलेसेमिया मुलांसाठी आज आम्ही रक्त देत आहोत. ते जर त्यांना जर महिन्यातून दोन रक्त दोन रक्ताच्या बॅग नाही भेटल्या तर ते जगू शकत नाही आज. त्यामुळं आम्ही हे पूर्ण फ्रीमध्ये त्यांना एकही रुपये न घेता आज आम्ही ते रक्तदान त्यांना करणार आहोत. तसंच हॉस्पिटलमध्ये कोणत्या लागणाऱ्या सुविधा किंवा ऑपरेशन काही असो, आम आमच्या युवा मंचाच्या तर्फे सर्व त्यांना फ्री मे फ्रीमध्ये ट्रीटमेंट करणार आहे आणि असंच आमच्या हातून सदैव असं घडत राहो अशी मी सर्वांचं आणि आलेल्या इथे सर्व उपस्थित दानशूर माझ्या बंधू आणि भगिनींचं ज्यांनी रक्त दिलं त्यांचे मी सदिच्छा खूप आभार मानते की त्यांनी आमच्या या कार्याला हातभार लावला आणि असंच आमच्या स आमच्या सहकार्य करत राहा अशी मी विनंती करते.
तर इंदोरी वराळे जिल्हा परिषद गटाच्या इच्छुक उमेदवार मेघाताई प्रशांत भागवत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. तर सकाळपासून युवकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी केली होती. सगळ्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि रक्तदान केल्यानंतर या ठिकाणी प्रत्येकांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. रक्तदान ही काळाची गरज ओळखून या ठिकाणी शेकडो तरुणांनी स सहभाग घेतलेला आहे.
या ठिकाणी रक्तपेढी, जे रक्त संकलन करणारी रक्तपेढी आहे, या ठिकाणचे जे डॉक्टर आहेत आम्ही त्यांच्याकडनंही जाणून घेणार आहे. काय सांगाल रक्तदानाबद्दल आणि रक्तदान लोकांनी महिन्या वर्षातनं किती वेळा केलं पाहिजे आणि रक्तदानाच्या बाबतीमध्ये काय जनजागृती करावं?
रक्तदान, आजचं जे रक्तदान शिबिर आहे हे विशेष रक्तदान शिबिर आहे. आजचं रक्तदान शिबिरचं मोठं म्हणजे बोलतो ना आपण की रक्तदान शिबिरचा मोठं काय की जे थॅलेसेमिया मुलं आहेत, थॅलेसेमिया असा जे एक आजार आहे की त्या मुलांना जगण्यासाठी प्रत्येक महिन्याला दोन बॅगा रक्त लागतं. जर त्या मुलांना रक्त नाही भेटलं तर ते मुलं जगू शकत नाही. तर त्यांच्यासाठी आज आपण रक्तदान शिबिरचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे.
तर मेघाताई प्रशांत भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त जे भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजन आयोजित करण्यात आलं, यामध्ये युवकांचा उदंड असा प्रतिसाद होता.